नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं कंत्राटदारांच्या राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन नुकतंच लोणावळा येथे करण्यात आलं होतं. या बैठकीत 30 जिल्ह्यातील ठेकेदार मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. शासन स्तरावरती छोटी छोटी कामं एकत्रित करून म्हणजेच क्लबिंग करून मोठ्या रकमेचं टेंडर काढलं जातं व ती ठराविक लोकांनाच दिली जातात. त्यामुळे छोटे कंत्राटदार वंचित राहतात. या विरोधात आवाज उठवण्याच्या दृष्टीनं ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष संजय मैंद, महासचिव सुनील नागराळे, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सुरेश कडू पाटील, मंगेश आवळे बृहन्मुंबई, सुबोध सरोदे विदर्भ, अनिल पाटील मराठवाडा, प्रकाश पार्लेचा कोकण, प्रकाश पांडव उत्तर महाराष्ट्र आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सुरेश हरिभाऊ कडू पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ पुणे जिल्हा आणि विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र म्हणूनही काम करतो. आज आमची महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाची राज्यस्तरीय बैठक आज वाकसई या गावी पार पडली. जवळपास राज्यामधून 30 जिल्ह्याचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं जे राज्य शासन आज जो काही एक नवीन पायंडा पाडतं आहे की छोटी छोटी सर्व कामं एकत्र करायची आणि ते एखाद्या माणसाला द्यायची, ती का द्यायची, कशाकरता द्यायची ते नव्याने सांगण्याची गरज नाही. 10 माणसांना भेटून त्यांच्याकडनं काही 2 रुपये घेऊन त्याची बदनामी घेण्यापेक्षा एक माणूस भेटला तर बऱ्यापैकी पैसे मिळतात आणि त्याच्यामध्ये आर्थिक लाभ मिळण्याकरता हा सगळा प्रकार चाललेला आहे. शासन आज माईकवरती बोलतं, TV स्क्रीनवरती बोलतं आहे, आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार, आणि शासन त्या दृष्टिकोनातून सर्वसामान्यांच्या हाताला काम मिळण्याकरता की राज्यातली बेरोजगारी करण्याकरता प्रयत्न करतं असं मोठ्या मोठ्या जाहिरातीमधून दाखवतं आहे, पण वास्तविकतेमधून असं कुठं घडताना दिसत नाही. जर आज जवळपास आपल्या राज्यामध्ये 2 ते 2.5 लाख कॉन्ट्रॅक्टर आहेत छोटे, आणि जी काही सर्वसामान्य घरची पोरं जी नव्याने इंजिनियर्स होतात त्यांना वाटतं की स्वतःच्या पायावरती आपण उभं राहावं, पण मार्केटमध्ये उभं गेल्यानंतर शासन एकमेव असं आहे की ज्या ठिकाणी लगेच काम मिळतं. आज जर आपण छोटीशी वस्तू घ्यायची बाजारामध्ये म्हणलं तर तिची आपण 10 वेळा चौकशी करतो, तिची क्वालिटी चेक करतो, पण शासनाच्या माध्यमातून या नवीन पोरांना लगेच इंजिनियर्स लोकांना 10 लाखाची 15 लाखाची कामं मिळतात. तो माणूस समाजामध्ये उभा राहतो, त्याच्या माध्यमातून त्याचं कुटुंब उभं राहत असतं. पण आज जी शासन भूमिका घेते की छोटी छोटी कामं सगळी क्लब करायची, एखाद्या धनाढ्य माणसाला द्यायची आणि त्या माध्यमातून 2 रुपये पैसे किंवा 2 रुपये त्याच्यामध्ये जे आहे तो आर्थिक लाभ मिळवायचा, आणि ह्याच्यामुळं हे जे काही समाजव्यवस्था खराब होणार आहे ह्याला जबाबदार कोण? ह्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही 2018 साली मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. त्यामध्ये माननीय न्यायकोर्टाने शासनाला सांगितलं की समाजामधला सगळे जे काही घटक आहेत त्यांचा व्यवसाय चालला पाहिजे, ती समाजामध्ये उभी राहिली पाहिजे आणि त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न हा निवारण करणे शासनाची जबाबदारी आहे. त्या माध्यमातून शासनाने व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. असं जरी असलं तरी आज हे शासन असेल किंवा प्रशासन असेल किंवा अधिकारी असेल, हे आज न्यायालयाला जुमानत नाही, तुमच्या आंदोलनाला जुमानत नाही, लोकांच्या रोषाला जुमानत नाही. त्यांना फक्त एकमेव जो काही आर्थिक फायदा आहे याच्यामध्ये त्यांचं डोकं चाललेलं आहे, त्यामुळं हा सगळा प्रकार घडत आहे. आता दुसऱ्या अध्यक्षांनी सांगितलं की सिबिल स्कोअर चेक करायचा. जिथं शासनाचा सिबिल स्कोअर खराब आहे, आज सगळ्यात मोठं जर कर्ज असेल शासनावरती तर सगळ्यात मोठं शासनावरती कर्ज आहे राज्य शासनावरती, मग त्यांचा सिबिल स्कोअर चांगला आहे का? जर त्यांनी वेळेवरती पैसे दिले तर ठेकेदाराचा सिबिल स्कोअर खराब होणार नाही आहे, पण तो शासन विचार करत नाही. ही एक तर सिबिल स्कोअर चेक करायचा, कामं नसताना कामं करायची. आम्ही आता नाव घेऊ शकत नाही कोणत्या अधिकाऱ्याचं, पण अधिकाऱ्यांनी क्लिअर कट सांगितलं आहे की आम्हाला लोकप्रतिनिधीचा एवढा मोठ्या प्रमाणावरती दबाव आहे की पैसे असू नसू 2-5% तरतुदीवरती तुम्ही आम्हाला प्रशासकीय मान्यता द्या, आम्ही टेंडर काढतो आणि कामं करून घेतो. आज जर तुम्ही पाहिलं तसं तर मार्केटमध्ये एखादं काम करायला गेलं तुमच्या घराचं काम तर 25% 50% तुम्ही ॲडव्हान्स दिल्याशिवाय कोणताही कंत्राटदार काम चालू करत नाही, कोणचं बिल्डिंगचं काम करत नाही. पण एकमेव शासकीय कंत्राटदार असा आहे की एक रुपया न घेता स्वतःची पत बाजारात वापरून, स्वतः कुठंतरी गहाण राहून किंवा मार्केटमधून पैसे वापरून तो शासनाचा रस्ता असेल किंवा एखादं बिल्डिंगचं काम असेल ते पूर्ण करतो आणि नंतर पैसे मागतो. म्हणजे आज शासन ठेकेदाराची पत चेक करते, पण खऱ्या अर्थानं शासनदारच आम्हाला देणेदार आहे. आणि असे आपण जर व्यवहारामध्ये पाहिले तर एखाद्याकडनं एखादी वस्तू घेतली त्याचे आपण 2 रुपये देणेदार असेल तर आपण त्याच्याकडनंच माल खरेदी करतो की त्याचं रुटीन राहील, भले मला आज 2 रुपये देता येत नाही पण तुझा धंदा चालला पाहिजे. पण शासन काय करते, आमचे धंदे बंद करते, क्लब करते आणि दुसऱ्याला काम देते. म्हणजे कुठं नैतिकतेला धरून नाही आहे. एखादा व्यवसाय उभा करताना त्या माणसाला 5 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष उभं राहावं लागते, पण शासनाच्या एखाद्या चुकीच्या धोरणामुळे त्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद पडणार आहे. जे एखाद्याच्याकडं जी काय 4-10 लोकांचा स्टाफ असेल, जी काय लेबर लोकांची टीम असेल, त्यांनी कुठं जायचं, त्यांनी कामाला कुठं जायचं, म्हणजे त्यांनी कामाला जाऊन यांच्याकडे रोजगारी करायचं. म्हणजे जी काय जुनी परंपरा चालली होती की एकाधिकारशाही, देशमुखशाही, पाटीलकीशाही तीच करायची. कुणीतरी पाटलांनी संपूर्ण गावाची जमीन कुणाला तरी करायला द्यायचं आणि लोकांनी त्याच्याकडनं कुळानी किंवा नांगरणी करायची आणि ते शेत पिकवायचं. हे सगळं शासनाला कळायला पाहिजे, पण शासन जाणीवपूर्वक याच्याकडं डोळे झाकपणा करत आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष मिलिंद भोसले. आज इथे लोणावळा येथे राज्यातील महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेची राज्यस्तरीय बैठक झाली. या बैठकीत जवळपास 30 जिल्ह्यातून 30 जिल्ह्यातून राज्य प्रतिनिधी सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा होऊन शासन स्तरावरती ज्या विषय आम्ही मांडत आहोत हे शासन गेल्या 2-4 वर्षापासून कोणत्याही पद्धतीने लक्ष देत नाही. हे लक्ष न देण्यामुळे जे छोटे कंत्राटदार आहेत, सुभे अभियंता आहेत, यांचा व्यवसाय उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. यासाठी आज सर्व ठिकाणी सर्व बैठकीमध्ये शासनाच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. यासाठी आम्ही आज एक 5 महत्त्वाच्या मागण्या आमच्यासमोर दाखल केल्या आहेत शासनासमोर. या 5 मागण्यासंदर्भात शासन स्तरावरती जर निर्णय न झाल्यास तर महाराष्ट्रातील नागपूर, त्यानंतर मुंबई हायकोर्ट आणि त्यानंतर औरंगाबाद ह्या 3 ठिकाणी ह्या 5 विषयासंदर्भात आपण याचिका दाखल करणार आहोत.
पाच मागण्या काय काय नेमकं आहे?
तर 5 मागण्या महत्त्वाच्या म्हणजे राज्य शासन गेल्या 1.5-2 वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभाग असू दे, PMGSY असू दे, जिल्हा परिषद असू दे, या सर्व विभागात छोट्या छोट्या कामाचं क्लबिंग करत आहे. क्लबिंग याचा अर्थ छोटे छोटे कामं क्लबिंग करून मोठ्या निविदा काढते. 50 कोट, 40 कोट, 30 कोट या निविदा हे छोटे कंत्राटदार भरू शकत नाहीत आणि हे सगळ्या मोठ्या निविदा काढून हे सगळे मोठे कामं मोठ्या कंत्राटदार आणि मोठ्या ज्या कंपनी आहेत, कमर्शियल कंपन्या, यांना ते देण्यासाठी प्रवृत्त करत आहे, म्हणजे देत आहे आणि ह्या छोट्या कंत्राटदाराची उपजीविकेचा हे करत आहे, म्हणजे नायनाट करत आहे. दुसरी महत्त्वाची म्हणजे शासन स्तरावरती सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यानंतर इतर विभागाचे जवळपास 80,000 कोटीचे कामं मंजूर झालेत, पण याच्या कामं देण्यासाठी शासनाकडे देयकच नाही आणि हे जवळपास 2 वर्षे 3 वर्षापासून अशीच परिस्थिती आहे. जवळपास 70 ते 60 हजार कोटीचे कामाचे वर्क ऑर्डर झालेले आहेत, त्यातले 20-22 हजार कोटीचे कामं पूर्ण झालेत, पण ह्या कामाला देयकाला देण्यासाठी पैसा नाही. हे लाडकी बहीण, लाडका भाऊ हे अशा योजना करून हे पैसे डायव्हर्ट करून ह्या विकासात्मक जे कामं आपल्या राज्याचे होणार आहेत ह्या विकासात्मक कामाला सगळा खो बसलेला आहे. तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे राज्य शासन सध्या निविदा भरताना आमच्या छोट्या कंत्राटदाराला सिबिलची आड घालत आहे. सिबिल म्हणजे बँकेच्या रिपोर्टसाठी, पण सगळ्या कंत्राटदाराचं सिबिल हे 100% बरोबर नसणार आहे. याचं कारण आहे काम केल्यानंतर शासनच 2-2 3-3 वर्षे पैसे देत नाही. आम्ही व्याज भरूनसुद्धा अवघड अशी परिस्थिती झालेली आहे आणि शासनाने मुद्दाम सिबिलची आट का घातली आहे तर जेणेकरून हा कंत्राटदार छोटा वर्ग अपात्र व्हावं आणि सर्व कामं मोठ्या कंपनीस देण्याची व्यवस्था शासन स्तरावरती करत आहे. अशा आमच्या एक 3-4 मागण्या ज्या महत्त्वाच्या आहेत आणि परत 33-33% जे शासनाचा GR आहे त्याची शासनाने अंमलबजावणी करणं अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार, मी संजय मैंद, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, नागपूरवरून आलो आहे. आम्ही विदर्भाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचंच करतो, पण विदर्भातून आलो आहे आम्ही.
आमची अशी मागणी आहे की निधी नसताना टेंडर का बरं काढावे? शासनाजवळ पैसा नाही, लाडकी बहीण लाडका भाऊ याच्यात पूर्ण पैसे संपवले आहे आणि तरी टेंडर्स काढत आहे, करोडोचे टेंडर्स काढत आहे आणि ते काढून आम्ही टेंडर घेतो, मग आम्हाला पैसे मिळत नाही, निधी मिळत नाही. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की एक महिन्याच्या वर समजा बिल मिळालं नाही तर आम्हाला व्याजासकट म्हणजे पैसा मिळावा, ही आमची एक प्रमुख मागणी आहे.